माझं नाव अक्षरा पौनीकर आहे. मी पहिलीत शिकते. आज मी भगवद्गीतेचा पाचवा अध्याय म्हणून दाखवणार आहे. ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचमोऽध्यायः कर्मसन्न्यासयोगः. अर्जुन उवाच, सन्न्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं प्रशंससि, यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. श्रीभगवानुवाच, सन्न्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ, तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षति, निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते. साङ्ख्ययोगौ पृथक् बालाः प्रवदन्ति न पण्डिताः. एकमप्यास्थितः सम्यग् उभयोर्विन्दते फलम्. यत् साङ्ख्यैः प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते. एकं साङ्ख्यं च योगं च यः पश्यति स पश्यति. सन्न्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुमयोगतः. योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति. नैव योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. नैव किञ्चित् करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित्. पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपर्शसन्. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे कर्मसन्न्यासयोगो नाम पञ्चमोऽध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.
नमस्कार, मी Ira Kulkarni. आज मी तुम्हाला झाशीच्या राणी म्हणजेच राणी ल लक्ष्मीबाई यांची गोष्ट सांगणार आहे. नाईन्टीन नोव्हेंबरला राणी लक्ष्मीबाईंचा वाढदिवस असतो, तर त्यांना वंदन करून मी गोष्ट गोष्ट सांगायला सुरू करते. राणी लक्ष्मीबाई यांनी ब्रिटिशांविरुद्ध झालेल्या एटीन फिफ्टी सेवनच्या बंडात त्यांनी शूरता, लीडरशिप, डिटर्मिनेशन दाखवून त्यांचं नाव इतिहासात कायम गर्वाने घेतले जाते. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म एका ब्राह्मण कुटुंबात झाला होता व त्यांचं नाव मणिकर्णिका तांबे होते. त्यांचा जन्म nineteen November eighteen twenty eight मध्ये वाराणसी येथे झाला होता. त्यांचे वडील मोरोपंत तांबे हे बिथूरच्या पेशव्यांकडे काम करत होते. त्यांची आई त्या छोट्या असतानाच वारल्या, पण त्यांच्या वडिलाने एका मुलाप्रमाणे त्यांना मलखांब, घोडेस्वारी आणि तलवारी तलवार लढाई याचे शिक्षण मिळवून दिले. मणिकर मणिकर्णिका ता तात्या टोपे यांच्याकडून घेत मणिकर्णिका तात्या टोपे या यांच्याकडून घोडेस्वारी व तलवार युद्ध शिकल्या आणि भा भरत सिंग यांकडून मार्शल आर्ट्सचे शिक्षण घेतले आणि याचा यांचा उपयोग त्यांना एटीन फिफ्टी सेवनच्या बंडात झाला. मणिकर्णिका चौदा वर्षांच्या असतानाच ते त्यांचा झाशीच्या महाराज गंगाधर राव नेवाळकर यांच्यासोबत लग्न केले. लग्नानंतर सुद्धा त्यांनी घोडेस्वारी व तलवार लढाई यांचे प्रशि प्रशिक्षण चालू ठेवले होते. त्यांनी त्यांच्या बरोबर तेथील अनेक स्त्रियांना पण याचे शिक्षण दिले होते. लग्नानंतर काही वर्षांनी त्यांना एक मुलगा झाला, पण तो काही दिवसातच गेला. त्यामुळे त्यांनी दामोदर राव यांना अडॉप्ट केले. काही वर्षांनी झाशीच्या महाराजांचा मृत्यू झाला आणि त्यांचा मुलगा अडॉप्टेड असल्यामुळे त्यांना झाशी सोडायला सांगितले. एटीन फिफ्टी सेवनला ब्रिटिश आर्मीने झाशीवर आक्रमण केला, पण झाशीची राणी आणि तिच्या सैन्याने शौर्य दाखवत आक्रमण परतावून लावले आणि बरेच महिने झाशी ब्रिटिशांना जिंकता आली नाही. यावर झाशीच्या राणीने म्हटले की मैं मेरी झाशी नहीं दूंगी. पण मार्च पण मार्चला झाशीच्या पण मार्चला झाशीचा पडाव झाला आणि ब्रिटिशांनी झाशीवर कब्जा केला. झाशीचा पडाव झाला तरी राणी लक्ष्मीबाई त्यांच्या तीन वर्षाच्या मुलांना घेऊन ग्वाल्हेरला गेल्या व तिकडे त्यांनी तात्या टोपेंच्या सैन्यांना येऊन मिळाले.
पुढे ग्वाल्हेरच्या युद्धात राणी लक्ष्मीबाई ब्रिटिशांशी शूरपणे लढली, पण या युद्धात त्यांना अनेक जखमा झाल्या होत्या आणि त्यांची प्राणज्योत मावळण्याच्या पूर्वी त्यांनी काही सैनिकांना बोलवले आणि सांगितले की माझ्या मुलाला एक एका साधूस द्या व वचन घेतले की माझ्या मृ माझा मृत्यू होईपर्यंत ब्रिटिश सैन्य माझ्यापर्यंत पोहोचायला नाही पाहिजे. आणि अशा शूरतेने त्यांचा त्यांनी त्यांचा देह सोडला. अ, थोड्या वर्षानंतर काही अ, काही ब्रिटिशर्सनी हे लिहिलेलं आहे की the British captured the city of Gwalior after three days. In the British report of this battle, Hugh Rose commented that Rani Lakshmibai is personable, clever and beautiful, and she is the most dangerous of all Indian leaders. आणि London eighteen seventy-eight, whatever her faults in British eyes may have been, her countrymen will ever remember that she was driven by ill treatment into rebellion and that she lived and died for her country, and we cannot forget her contribution to India. Uh, Colonel Malson. आणि एटीन फिफ्टी सेवनच्या बंडाला व झाशीच्या राणीवर एक फेमस ओळ आहे, खूप लढी मर्दानी वो तो झाशी वाली राणी थी. हरिओम.
नीरज, तू आहेस ना स्पॉटलाइट मध्ये, तू पुढे नेत असशील तर. एक छोटस पाहिजे तर मी गंमत सांगतो.
ठीक आहे.
इरा, तू जस्ट सुरू करतेस का तुझा
व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
कॅमेरा सुरू करते?
हो.
मस्त सांगितलीस तू गोष्ट आणि म्हणजे खरी घडलेली कथा आहे. आणि झाशीच्या राणीचं एवढं महत्व काय आहे? तू आता एटीन फिफ्टी सेव्हनचं आपल्याला काय सांगितलं होतं? बंड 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 असं म्हटलं जातं की नाही? स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्याच्यावरती पुस्तक लिहिले. त्याला काय म्हटलंय माहितीये का? अठराशे सत्तावन्नच सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर, अपरायझिंग असं म्हटलंय. म्हणजे तेजस्वी जे युद्ध आपल्या सर्व लोकांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जो लढा दिला आणि यावेळेस सगळे हिंदू मुसलमान सगळे एकत्र येऊन तो बहादूर शाह जफर नावाचा एक त्यावेळेसचा शासनकर्ता होता दिल्लीमध्ये, त्या बादशाच्या नेतृत्वाखाली तो पण भारतासाठी लढला. तो खूप मोठा होता त्यावेळेस, एटी इयर्स प्लस त्याचं एज होतं. त्याच्या नेतृत्वाखाली हे सगळे लढले आणि त्याच्यामध्ये तात्या टोपे आणि झाशीची राणी आणि नानासाहेब पेशवे ह्या तिघा जणांनी मिळून भारतभर म्हणजे प्रचार तात्या टोपे आणि नानासाहेब पेशव्यांनी केला होता आणि सगळ्यांना एकत्र आणलं होतं. आणि मंगल पांडे आपण नाव ऐकलंय की नाही, तेव्हा त्यांनी गोळी झाडली आणि त्याच्यानंतर हे सगळं उठाव असा एकदम अचानक झाला. तर त्यांनी ऍक्च्युली एक डेट ठरवली होती, त्या दिवशी हे सगळं युद्ध एकत्र करायचं. आणि अनेक्सेशन चालवलं होतं ब्रिटिशांनी, म्हणजे सगळी जी राज्य होती ती सगळी राज्य खालसा करत जायची, म्हणजे ब्रिटिश साम्राज्यामध्ये ती राज्य घेत जायची आणि काहीतरी कारण काढायचं, तुम्हाला मुलगाच नाहीये, हा तुमचा खरा मुलगाच नाहीये, तुमचा नवरा जिवंतच नाही आहे वगैरे वगैरे असं करत, आणि असं त्यांना झाशी गिळंकृत करायची होती. आणि त्याच्या विरुद्ध राणी झाशी झाशीची राणी लढली. आणि शेवटचं जे युद्ध झालं ज्याच्यामध्ये ते सर यूज रोजचं ते तू वाक्य वाचलंस की नाही, तर त्या शेवटच्या युद्धामध्ये झाशी फितुरीच झाली झाशीमध्ये, म्हणजे कोणीतरी त्या झाशीच्या किल्ल्याचे दरवाजे उघडले आणि शत्रूला आत येऊ दिलं ब्रिटिशांना, आणि त्यामुळे तो किल्ला, झाशीचा किल्ला आणि झाशी पडली. राणी मागच्या दरवाजाने पळून गेली. तिच्याबरोबर तिच्यासारख्याच दोन अतिशय तेजस्वी तिच्याबरोबर लढणाऱ्या सख्या होत्या तिच्या मैत्रिणी, आणि त्या पण विलक्षण लढल्या. आणि शेवटच्या ह्याच्यात तिच्या मस्तकावरती प्रहार झाला होता राणीच्या, आणि राणीच्या मस्तकावरती प्रहार झाला, तिचा डोळा बाहेर आला आणि तिचा एका बाजूचा डोक्याचा घाव असा लटकत होता. तर तिने सरळ आपले जे काय पदर होता तो फाडला, डोक्याला गुंडाळला आणि पुढचं युद्ध तिने सुरू केलं. म्हणजे तिचं जर शौर्य, तिची ताकद आणि तिचं विलक्षण राष्ट्रप्रेम आपण जर बघितलं तर थक्क होऊन जातो. आपल्याला फार कमी गोष्टी त्यातल्या माहिती आहेत, पण फार सुंदर सांगितलंस. आणि तिचा आत्ताच जन्मदिवस झाला, त्यामुळे त्या निमित्ताने तिचं स्मरण सर्वांनी केलं पाहिजे, तिचं शौर्य सर्वांनी म्हणजे समजून तरी घेतलं पाहिजे आणि एकमेकांना, आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की गोष्ट सांगितली पाहिजे. हं? छान, व्हेरी नाईस, व्हेरी.